यांच्या हस्ते आजचा हा वितरण सोहळा पार पडत आहे आणि ज्यांनी अर्थसंकल्पामध्ये 28 जून रोजी 2024 रोजी या योजनेची घोषणा केली ते आदरणीय उपमुख्यमंत्री, अर्थ व नियोजन मंत्री आदरणीय अजितदादा, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सन्मान्य उपसभापती नीलमताई, कृषी मंत्री कोकाटे साहेब, इथे उपस्थित असणाऱ्या महिला आयोगच्या सन्मान्य अध्यक्षा रुपालीताई, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सन्मान्य आयुक्त नयनाताई असतील, जिल्हा परिषदेचे सन्मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी गजाननजी पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे रितेशजी, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्मान्य अधिकारी, समोर उपस्थित असणाऱ्या ज्यांच्यासाठी आजचा हा समारंभ आयोजित करण्यात आला त्या पिंक ई रिक्षाच्या सर्व सन्मान्य लाभार्थी, आलेले सर्व महिला व बालविकास विभागाचे इतर विभागाचे सर्व सन्मान्य अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर उपस्थित असणारे सन्मान्य पत्रकार, मी विभागाच्या वतीने आदरणीय अजितदादांचे या ठिकाणी मनापासूनचे आभार मानते की पिंक ई रिक्षा ही योजना दादा आपण अर्थसंकल्पामध्ये घोषित केली आणि हा ऐतिहासिक निर्णय घेऊन आज साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये आपण आपल्या राज्यामधले जे मोठी शहरं आहेत, महानगरपालिका आहेत, इथे 10,000 पिंक ई रिक्षा उपलब्ध करण्याचं आपण उद्दिष्ट ठेवलं आणि त्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये आज आपण 5,000 ई रिक्षा हे आपण राज्यामध्ये उपलब्ध करून देत असताना पुण्यामध्ये आपण साधारणपणे आमच्याकडे आत्ता जवळपास 1700 ते 1800 पात्र अर्ज आलेले आहेत आणि आज आपण 60 महिलांचे म्हणजे 38 पुण्यातील आणि 22 पिंपरी चिंचवड या महानगरपालिकेतील महिलांना आज आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देत आहोत. या पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देत असताना यांचे अर्ज हे आपण अंगणवाडी असेल किंवा महिला बालविकास विभागाच्या वतीने मागवण्यात आले आणि त्यांचे अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्यांना ट्रेनिंगही देण्यात आली. काही महिला ज्या आहेत त्या सासवडमधून सुद्धा आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांची सुद्धा ट्रेनिंग आपण तिथं करणार आहोत आणि साधारणपणे यांची ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर या आता ई रिक्षा, पिंक ई रिक्षा चालवण्यासाठी त्या ठिकाणी पात्र झालेले आहेत. त्यांना बँक ऑफ महाराष्ट्र असेल किंवा युनियन बँक असेल, SBI असेल, इंडियन बँक आहे, काल आम्ही नागपूरमध्येही कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते पार पडला, तिथेही त्या ठिकाणी या बँकांनी सहकार्य केलं आणि विशेष म्हणजे त्यांना चार्जिंग फॅसिलिटी आपण याच्यामध्ये देतो. 5 वर्षाचं इन्शुरन्स म्हणजे मेंटेनन्सची जबाबदारी ही सुद्धा एजन्सीच्या वतीने ही घेण्यात येत आहे. ई रिक्षामध्ये GPS आपण त्यांना दिलेला आहे, डिजिटल स्क्रीन आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि साधारणपणे महिला आहेत यांचं ट्रेनिंग सुद्धा बहुतांशी ज्या पात्र आहेत आज ज्यांचं आपण वाटप करत आहोत त्यांचं 90% महिलांचं जे ट्रेनिंग आहे ते पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला मनापासूनचा विभाग म्हणून अभिमान आहे, आनंद आहे की आज आपल्या हस्ते हा सोहळा पुण्यामध्ये पार पडत आहे. दादा, आमची एकच विनंती आहे की साधारणपणे पिंक ई रिक्षा आपण सुरू केल्यानंतर यांच्यासाठी जिथं आपले रिक्षा स्टेशन्स असतात तिथे स्वतंत्र त्यांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था असणं, एक मेट्रोसोबत आम्ही एक करार करतोय, कारण आता साधारणपणे पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणा असेल इथे मेट्रो कार्यरत झालेले आहेत, त्याच्यामुळे त्या स्टेशन्समध्ये जर आपण ह्या पिंक रिक्षा उपलब्ध करून दिल्या तर तिथं ट्रॅव्हलिंगची जी सुविधा आहे ती निश्चितपणाने येईल आणि या महिलांना इन्कमची शाश्वतीसुद्धा येईल. आम्ही काल नागपूरचं जे विमानतळ आहे मुख्यमंत्री महोदयांना ती विनंती केली की एअरपोर्टच्या ठिकाणी सुद्धा जर या पिंक ई रिक्षा उपलब्ध करून दिल्या तर तिथून येणाऱ्या ज्या महिला प्रवासी असतात त्यांनाही त्या निमित्ताने त्या उपयुक्त ठरू शकतील. त्याच्यामुळे पुणे एअरपोर्ट आता जुना असेल किंवा विस्तारित असेल इथं जर आपण पिंक ई रिक्षा उपलब्ध करून दिल्या तर निश्चितपणाने या महिलांना सुद्धा ज्या उद्दिष्टाने म्हणजे एखादी महिला जी प्रवास करत असेल तिला सुरक्षित वाटेल आणि त्याचबरोबर जी महिला चालवते तिला रोजगार मिळेल या उद्दिष्टाने आपण ह्या पिंक ई रिक्षा सुरू केल्या. आणि पर्यटन विभागासोबत आम्ही एक करार करत आहोत की जी पर्यटन स्थळं आहेत तिथं पिंक ई रिक्षा कराव्या आणि उबर आणि ओला यांच्यासोबत आपण एक सामंजस्य करार करत आहोत, म्हणजे त्यांच्या ज्या काही ॲप्लिकेशन्स असतात, त्यांचे जे ॲप्स असतात किंवा साईट्स असतात याच्यामध्ये पिंक ई रिक्षाचं ऑप्शनसुद्धा देता येईल, जेणेकरून ज्या ज्या ठिकाणी जे जे उबर आणि ओलाचा वापर करत असतात त्या तिथं पिंक रिक्षाची सुद्धा जर महिलांना त्याच्यातून प्रवास करायचा असेल तर ती त्यानिमित्ताने त्यांना ऑप्शन उपलब्ध होईल. जास्तीत जास्त पिंपरी चिंचवड असेल तिथं इंडस्ट्रियल एरिया मोठ्या प्रमाणामध्ये आहे तर तिथे आम्ही साधारणपणे ह्या उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून करत आहोत. आणि एक महिला ही 7 ते 8 तास तिचा ड्रायव्हिंगचा म्हणजे पिंक रिक्षा उपलब्ध दिवसभरामध्ये 24 तासामध्ये उपलब्ध करून देण्याचा पिरियड असेल, त्याच्यामुळे 8 तास त्या ही रिक्षा चालवणार आणि ते दिवसाला 8 तास, त्याच्यामुळे त्याच्यातून त्यांना चांगलं उत्पन्न आणि ती शाश्वती देण्याचा सुद्धा विभाग म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत. आपण साधारणपणे पेक्षा अधिक ई व्हेकल चार्जिंग स्टेशन्स आपण पुण्यामध्ये बनवण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि ते चार्जिंग स्टेशनसुद्धा अधिकाधिक महिलांना जर चालवायला देता आले तर तोही साधारणपणे एक प्रयत्न राहील, म्हणजे त्यातून सुद्धा आणखीन रोजगार निर्मिती ही होऊ शकेल. मी पुन्हा एकदा आदरणीय अजितदादांचे मनापासूनचे आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानते की आपण दादा ही योजना अर्थसंकल्पामध्ये घोषित केली आणि आज आम्हाला ती साधारणपणे या महिलांना उपलब्ध करून देता येत आहे. काल आम्ही नागपूरमध्ये 50 प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पिंक ई रिक्षा आपण उपलब्ध करून वितरण सोहळा पार पडला. आज आपण 60 म्हणजे 38 पुणे आणि 22 पिंपरी चिंचवड असे आपण आज आपल्या हस्ते आपण देत आहोत. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपले विभागाच्या वतीने मनापासून आभार.
आणि त्याचबरोबर ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना सुद्धा अभिनंदन करते की त्यांनी ट्रेनिंग पूर्ण करून त्यांनी विभागाला ॲप्लिकेशन्स आपले दिले आणि त्यातून आज त्यांना एक रोजगार निर्मितीचं साधन उपलब्ध झालेलं आहे. ही जी ई रिक्षा आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे याचा अधिकाधिक आपण चांगल्या पद्धतीनं वापर हा महिलांना सुरक्षितरित्या प्रवास करण्यासाठी करावा आणि त्याचबरोबर आपण स्वतःही सुरक्षितरित्या आपण वाहन हे चालवावं अशीच मी या निमित्ताने आपल्याला विनंतीपूर्वक सूचना करते. आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा व्यासपीठावरील मान्यवरांचे आभार मानून थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.